नमस्कार मंडळी, डॉक्टर उत्कर्ष आनंद शिंदे हे एक महाराष्ट्रातील गायक आणि संगीतकार आहेत. त्यांनी अनेक भीमगीते, चित्रपटगीते व लोकगीते गायली आहेत. तसेच अनेक गीतांना संगीतबद्ध केले आहे. ते स्वरसम्राट प्रल्हाद शिंदे चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्षसुद्धा आहेत. उत्कर्ष हे गायक आनंद शिंदे यांचे पुत्र व आदर्श शिंदेचे थोरले भाऊ आहेत. उत्कर्ष यांनी पुणे, मुंबई, लंडन, अमेरिका येथे उच्च शिक्षण घेतले. सध्या वैद्यकीय व्यवसायाबरोबर गायन, संगीत व अभिनेता म्हणून चित्रपटसृष्टीत काम करत आहेत. ते सामाजिक कार्य तसेच राजकीय कार्यामध्ये सक्रिय आहेत. गायन आनंद शिंदे यांना हर्षद, उत्कर्ष आणि आदर्श ही तीन मुले आहेत. उत्कर्ष हे पेशाने डॉक्टर असण्यासोबतच आदर्शप्रमाणे त्यांना आपल्या वडिलांकडून गायनाचा वारसा मिळाला आहे. प्रियतमा या सिनेमात उत्कर्ष, आदर्श व आनंद यांनी पहिल्यांदा एकत्रितपणे गाणी गायली. उत्कर्ष आनंद शिंदे यांनी बिग बॉस मराठी 3 या रियालिटी शोमध्ये सहभाग घेऊन अंतिम 5 स्पर्धकांपैकी एक असण्याचा मान मिळवला. उत्कर्ष यांचे बहुआयामी व्यक्तिमत्व व खेळातील एकूण सक्रिय सहभाग बघता त्यांना सर्वोत्कृष्ट अष्टपैलू खेळाडू घोषित करण्यात आले. चला तर मग पाहूया कोण आहे उत्कर्ष शिंदे यांच्या पत्नी व त्या काय करतात. उत्कर्ष शिंदे यांच्या पत्नीचे नाव स्वप्नजा नरवडे आहे व त्या देखील एक डॉक्टर आहे. 30 मे रोजी मुंबईत शाही थाटात उत्कर्ष आणि स्वप्नजा यांचा विवाह सोहळा पार पडला. तर मंडळी, तुम्हाला उत्कर्ष आणि स्वप्नजा यांची जोडी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.